मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये निकी तांबोळी ही अरबाजकडे एक प्रस्ताव घेऊन गेलेली आहे की सध्या आपलं बिग बॉसच्या घरामध्ये जे काही नातं आहे ना, त्या नात्यावरती फुल स्टॉप लावूया, ते एंड करूया. काय नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो बघा, सध्या बिग बॉसच्या घरामध्ये जे काही निकी आणि अरबाजचं जे काही नातं आहे तर या नात्यावरती घरातील बरेचसे सदस्य हे नाराजसुद्धा आहेत. अशातच निकी तांबोळी ही अभिजितला घेऊन तिकडे अरबाजकडे जाते. अरबाजच्या बाजूला ती आर्यासुद्धा बसलेली आहे. तर इथे निकी तांबोळी पहिल्यांदा अरबाजला सांगताना दिसते की बघ अरबाज, आपलं जे काही नातं आहे, जे काही आपण वागतो, तर हे किंवा विशेष करून हे जे नातं आहे ना, तर हे नातं तुझ्या बहिणीला म्हणजे जान्हवीला अजिबात पटलेलं नाही आहे, ती वेळोवेळी बोलते. तेव्हा अरबाज पण सांगतो की हो, हे मला दिसून येतं, तिला हे आवडत नाही. यानंतर निकी तांबोळी सांगताना दिसते की बघ, मला हे जे काही चाललंय ना, हे सगळं बंद करायचं आहे, आपल्या नात्याला गुड थॉटवरती हे सगळं मला बंद करायचं आहे, त्यासाठी तू सुद्धा पुढाकार घेणं गरजेचं आहे. यावरती अरबाज सांगतो की मला सुद्धा हे आवडत नाही, तू आल्यानंतर मी उठून जातो किंवा मी रिॲक्ट करतो, मला अजिबात बोलता येत नाही, मी व्यक्त होऊ शकत नाही. तर इथे निकी सांगताना दिसते की हो, तुझ्या आतमध्ये बरंच साचलेलं आहे, तुला व्यक्त व्हायचं आहे, पण तुझे हे जे काही चेलेचपाटे आहेत ना, हे तुला व्यक्त होऊ देत नाही. मी सुद्धा बऱ्याच वेळा तुझ्याकडे येण्याचा प्रयत्न करते, पण तू काही बोलत नाहीये. तर आपलं जे काही नातं आहे ते इथेच थांबूया, आपण एक चांगले मित्र म्हणून राहूया, पण मला आता हे पुढे असं काही करता येणार नाही, स्टॉप करा. हं. तर हा प्रस्ताव निकी तांबोळीने अरबाजकडे दिलेला आहे. आता याच्यावरती अरबाज काय ॲक्शन घेतो, रिॲक्शन देतो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. परंतु ज्या पद्धतीने निकी बोलत होती, निकीच्या बाजूने असं दिसते की तिने सगळं काही क्लिअर केलेलं आहे, बाबा आता असं काही नको, आपण जे काय तो व्यवस्थित राहूया, कारण आपल्याला बरेच दिवस बिग बॉसच्या घरामध्ये राहायचं आहे. जर असेच करत राहिलो तर आपल्यामध्ये भांडणं होतील आणि पुन्हा हेच समोर येईल आणि आपण जास्त दिवस बिग बॉसच्या घरामध्ये टिकणार नाही. आता अरबाजला काय झालं ना की अरबाजच्या दिल दिमागमध्ये ती निकी निकी निकीच भरलेली आहे. निकीला तो लवकर बाहेर काढू शकत नाही आणि निकी ज्या पद्धतीने इकडे तिकडे फिरून त्याला जे काही जडवते ना, तर हे अभिजित हे अरबाजला भरपूर खटकताना दिसते. निकीने अरबाजला कितीही सांगितलं तरी ती निकी अरबाजच्या दिल दिमागमधून जाताना दिसत नाही. बघू आता अरबाज याच्यावरती काय निर्णय घेतो, परंतु अरबाज हा अरबाजच आहे, तो निकीच्या पाठी राहणारच आहे. अरबाजचं असं झालंय ना की सोडलं तर पळतंय आणि धरलं तर चावतंय, अशी त्याची कंडिशन आहे. काय वाटतं तुम्हाला निकीच्या या प्रस्तावावर अरबाज काय होकार देईल का नकार देईल, काय वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.